tigergroup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हॅलो, जे टायगर भाऊ.
जय टायगर.
अजय भाऊ सुरळकरनी नंबर दिला होता तुमच्यावाला.
बर.
ते शेवगाव तालुक्यामधून बोलतो मी.
बर.
ते थोडंसं बांधाचं मॅटर होतं आणि पुन्हा समोर त्यांनी आईवरती हात उचलला होता. आता ते कंप्लेंट टाकली होती त्याची.
मग कंप्लेंट टाकलं नाही का?
कंप्लेंट टाकली, परंतु ते समोरचा माणूस ते पैसे देऊन समजा दाबादाबी करतो, म्हणजे ॲक्शन घेऊन द्यायला समजा.
कुठून बोलतोय मग तुम्ही?
शेवगाव तालुका, गायकवाड जळगाव गाव आहे.
जळगाव जळगाव जिल्ह्यामधून ना?
नाही नाही, अहमदनगर
बर.
जिल्हा, जिल्हा अहमदनगर येथे शेवगाव तालुका. मला त्यांनी तुमचा अजय भाऊनी नंबर दिला होता, ते म्हणे आपण बोलू म्हणे, याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू म्हणे. आणि मी काय आहे, मेन मुद्दा म्हणजे मला गावातून कोणाचा सपोर्ट नाही आहे.
बर.
मी असतो संभाजीनगरला,
संभाजीनगरला असता का तुम्ही?
हॉटेलमध्ये काम, हा हॉटेलमध्ये काम करतो मी. आई वडील गावाकडे असते. दोन एकर शेती आहे मला.
बर.
ते समोरचा माणूस ते ना असं एकदम ब्लॅकमेल केल्याने करू लागला. ते
बर.
पूर्ण बांध बी फोडला आणि वरतून आई फक्त बोलायला गेली तर आईला मारलं तिने.
बर.
त्याची कंप्लेंट दिली होती, कंप्लेंट वगैरे घेतली.
काय फॅमिली फॅमिली शेताचा विषय आहे का?
पण हा
फॅमिली शेताचा विषय आहे का म्हणलो?
नाही नाही, फॅमिली शेताचं नाही,
हां.
दुसरा दुसऱ्या कास्टचा माणूस आहे तो आणि मी दुसऱ्या कास्टचा आहे.
हो का?
फॅमिली घर घरचा वाद नाही.
हं.
तो जातीनं चांभार आहे आणि मी जातीनं धनगर आहे.
बर.
समोरचा माणूस थोडं पैशाने दाबादाबी करू लागले. मी गरीब माणूस, मला सपोर्ट नसल्यामुळे ना
बर.
ते एवढं समजा हे होऊन बाया माणसाला हात उचलून बी तरी बी दाबादाबी करू लागले ते पैसे घेऊन.
बर.
आणि मेन मुद्दा काय झाला, माझ्या मागे सपोर्ट कोणी नसल्यामुळं त्याचा फायदा घेऊ लागला.
हं. बर. मग पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करून काय कारवाई होत नाही त्यांच्यावर का?
पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली, परंतु ॲक्शन घेऊन देत नाही. म्हणजे थोडे पैसे सारखासारखी केली असं असं म्हणा, नाही मग तेवढंच असं, दुसरं काय.
हं. बर.
तर ते सपोर्ट नसल्या योगेश आसाराम वाघमारे.
समोरच्या व्यक्तीचं नाव काय? योगेश
आसाराम वाघमारे.
आसाराम वाघमारे. बर. आणि तुझं?
भाऊसाहेब छगन बुळे.
भाऊसाहेब
छगन बुळे.
छगन भुजबळ
बुळे बुळे बुळे.
बुळे.
हां.
बर.
आजे भाऊला सगळी स्टोरी माहिती. मी एकदम गरीब माणूस आहे, हातारला माणूस आहे.
बर.
दोन एकर शेती आहे आणि ते दोन एकर शेती आहे, मेहनत मजदुरी करून खातो.
हां.
आजे भाऊला माहिती आहे.
बर.
कोणी गावातून सपोर्ट नसल्यामुळे ते आणि पूर्ण गावामध्ये आमच्या एकच घर आहे,
हां.
म्हणजे भावकी वगैरे असा बी काही हे नाही.
हं. अच्छा.
आणि ते समोरचा माणूस ते याचा फायदा घेऊ लागला की याच्या पाठीमागे सपोर्ट कोणी नसल्यामुळं फायदा.
बर. नेमकं कशामुळे भांडणं होतंय तुमचं? काय कारण काय?
बांधावरून भांडणं झाले. त्यानं काय केलं तर बांध पूर्ण फोडून टाकला.
बर.
मी एवढं समजदार पद्धतीने घेतलं का
मग शेताच्या शेताच्या बांधा बांधाविषयी ना?
हा शेताच्या बांधाविषयी, परंतु त्यानं आई बोलायला गेली तर आईला मारलं त्यानं.
मारतंय का?
मार हा
मारायला अंगावर ते.
हा हा
बर.
बोलायला गेलं का लगे मारते, अंगावर येते.
पोलीस स्टेशनमध्ये कधी कंप्लेंट दिलं तुम्ही?
मागच्या शनिवारी झालं पाय, मागच्या शनिवारी दुपारी दुपारी बारा एक वाजता झालं होतं ते.
मागच्या शनिवारी. बर. हं.
आणि मी नेमकी त्या दिवशी गावाकडून इथं आलो होतो संभाजीनगर.
हं. बर.
इथं आलो तर नंतर मला बारा एक वाजता फोन आला, मारामारी झाली म्हणे, त्यांना मारलं म्हणे. ते दोन तीन जण, ते मुलगी बायको, ते दोन तीन जणांनी मिळून आई शेतामध्ये काड्या कुड्या यायचीच होती, तिथं जे सी बी आलं ते बांध टोकरासाठी, म्हणजे पूर्ण बांधच काढून घ्यायचा होता त्याला.
हं.
तर आई सांगायला गेली तर त्यानं वाळलं लाकूड पडलेलं होतं, ते लाकडाने आईला मारलं.
हं. बर.
आणि आम्ही कंप्लेंट दिली तर ते कंप्लेंट दिल्याच्या नंतर आता तिने अशी कंप्लेंट दिली का म्हणजे खोटी नाटी कंप्लेंट दिली तिने का मी घरी नसताना यांनी माझ्या बायकोला मारलं बुवा, अशी कंप्लेंट दिली तिने.
म्हणजे त्यांच्या बायकोला?
हा हा
बर. त्यांच्या बायकोला तू नसताना तू तू मारलास म्हणून.
हा हा अशी कंप्लेंट दिली तिने आज.
हं.
कुठे चौकात हो का?
होय.
आणि
तुम्ही नसताना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलं का?
मी काय गरीब माणूस अस
म्हणजे त्यांच्या बायकोला मारले म्हणून?
हां.
अच्छा, बरं ठीक. मग आता काय मदत पाहिजे तुला?
आणि मी हां
काय म्हणतोय बोल.
काय काय
बोल, काय म्हणतोय बोल.
नाही ते असे हे करते, धमकी वगैरे देते. कुठं जाणार आहे मी, सगळ्याला पैसे देऊन हे करीन, खरेदी करीन
बर.
आणि बांधाला बी पुन्हा कसं काय शेतात येते ते बघन,
हं.
हे असं समजा धमकी देते ते. आणि मेन म्हणजे काय, माझ्या मग सपोर्ट कोणाचा नसल्यामुळं ते त्याचा जास्त फायदा फायदा घेऊ लागला. मला अजय भाऊनी सांगितलं होतं, ते म्हणे तुम्ही काही चिंता करू नका म्हणे, आपण भाऊ
याला याच्यामध्ये सपोर्ट कशाचा पाहिजे रे दाद्या? तू जाऊन बिंदास पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करू शकतो ना?
पोलीस कंप्लेंट केली, परंतु ते असं धमक्या वगैरे देते समजा.
बर, आता समोर का?
हां,
तुम्ही जाऊन कंप्लीट केल्यावर पण कारवाई होत नाही का समोरच्या व्यक्तीवर?
कारवाई केली परंतु धमक्या वगैरे समजा देते ते.
आणखीन चालूच आहे.
तुम्ही हां तुम्ही हे करीन समजा, हे कसं काय शेतात येते, केस केस जरी दिली तर केस मिटल्याच नंतर बघन यांच्याकडं, म्हणजे अशा धमक्या देते ते.
हं. बर. हं.
आणि मी काय, मला भाऊ वगैरे कोणी नाही, मी बी एकटाच आहे, वडील बी एकटेच आहेत, चुलता वगैरे असं बी कोणी नाही.
हं.
सपोर्ट नसल्यामुळं ते एवढा फायदा घेऊ लागला आमच्याला.
बर. सपोर्ट नसल्यामुळे असं होतंय का?
हां,
बर.
मी एक अक्षरशः तुम्हाला सांगतो, आजी भाऊला माहिती, मी हॉटेलमध्ये काम करून खातो आणि दोन एकर शेती आहे मला.
हं. काय म्हणतो?
हॉटेलमध्ये म्हटलं काम करून खातो म्हणलं इथं,
हं.
आणि गावाकडे दोन एकर शेती, तेवढ्या शेतीवर भागत म्हणून मी इकडे संभाजीनगरला आलेलो आहे. आणि ते मी तिथं नसताना समजा असे दुसऱ्यापाशी बोलते की ते केस झाल्याच्या नंतर आता हे मिटल्याच्या नंतर बघन मी त्यांच्याकडं, त्यांना कसं काय रानात येते, शेतामध्ये येते, बघन त्यांच्याकडं, म्हणजे असे दुसऱ्या लोकांपाशी बोलत येते.
हं.
आणि मला बी समजा कसं काय गावाकडे येते, ते येणार नाही का आता गावाकडं, ते असं समजा बोलले जाते.
हं.
तुला आता काय मदत पाहिजे तुला?
आणि मला मदत एवढीच पाहिजे, उद्या जर समजा त्यानं काही जर समजा हानमार केली समजा आईला वडिलाला, कारण मी तर इथंच असतो.
हां.
मला तुमच्याकडून मदत तुमच्याकडून मदत एवढीच पाहिजे, उद्या जर समजा त्यानं आईला वडिलाला यांना जर समजा हानमार केली,
हं.
मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, बस एवढीच मदत पाहिजे.
आता पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केल्यामुळे त्यांच्यावर ॲक्शन घेता येईल नाही रे दाद्या. पोलीस स्टेशनमध्ये जा, हा, ऐकून घे माझं.
पोलीस स्टेशनमध्ये ते कंप्लीट केली, परंतु ते पैसे दिल्याच्या नंतर एवढे समजा हे नाही करणार ते.
तुला कोण कोण पैसे दिल्यावर?
ते समोरच्या माणसाने त्यांना पैसे सारखासारखी केली जाऊन पोलीस स्टेशनमध्ये
तुला माहित नाही का त्याने पैसे दिलेले?
केसवर कंप्लेंटवरती नाही. आम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला फक्त एवढंच विचारलं जातं, काय आहे, ठीक आहे तुमची केस घेतलेली आहे, बघू कोर्टामध्ये दाखल करू.
हं.
आणि आज त्यानं क्रॉस कंप्लेंट टाकली, म्हणजे खोटी कंप्लेंट टाकली त्याने आज.
काय म्हणून?
माझ मी घरी नसताना माझ्या बायकोला मारलं म्हणून यांना.
मग तू कुठे आहे सध्याला?
मी सध्या इकडं संभाजीनगरला, तो गावाकडेच आहे.
कुठल्या पोलीस चौकीमध्ये केले त्यांनी?
बोधेगाव.
कुठल्या?
बोधेगाव म्हणून बोधेगाव म्हणून येते.
कोदेगाव.
हा,
बर. मग तू सं तू संभाजीनगरला मॅटर झाले नगर जिल्ह्यामध्ये, बरोबर?
शेवगावच्या खाली एक. हा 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 हा
खरं सांगायला का खोटं सांगायला तू?
खरं सांगायला तुम्हाला खोटं जर वाटत असेल ना, आपल्या अजय भाऊ सुरळकर त्यांना बी विचारू शकता तुम्ही तुम्ही
बर.
याच्यातलं दहा टक्के बी जर खोटं असेल ना, मी तुम्हाला माझ्याकडे बांधाचे फोटो बी आहेत, त्यानं बांध काढून टाकलेला ते फोटो बी मी तुम्हाला सेंड करून देतो.
चालते मित्रा, काय काय ऐकून घे, ऐक माझं.
आणि वरून हां हां
तुला काय कर, तू पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये चौकीमध्ये तुमची कंप्लेंट आहे तिथे फोन कर मला, त्या पोलिसांना बोलतो मी तिथल्या.
हां बरं ठीक
हं? ठीक आहे. त्यांचा फोन वगैरे आला ना मला कॉल कर, बोलू आपण. ठीक आहे.
बरं बरं.